सांगताना खूप आनंद होतो आहे. आज या शहराने आमच्या विकासाला, आमदार साहेबांच्या नेतृत्वाला विश्वास ठेवून ह्या जनतेने ह्या शहराचा अनेक आणि अधिक विकास व्हावा यासाठी ह्या नगरपालिकेत एक हाती सत्ता या जनतेने आमदार साहेबांवर विश्वास ठेवून त्यांचं कर्तृत्व हे फेल जात नाही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून आणि ह्या जनतेने गेल्या पंचवीस वर्षापासून आमदार साहेबांच्या आमच्या परिवारावर या तालुक्याने या शहराने विश्वास ठेवला म्हणून आम्ही या पदापर्यंत पोचलो. किंबहुना आम्हाला ह्या पदाला या शहराने दुसऱ्यांदा संधी दिली, पण या विकासाला हे मत आहे, हे विकासाला ही संधी आहे. मी या क्षणी ह्या मायबाप जनतेचे मनापासून आभार मानेल, धन्यवाद देईल की ह्या शहराने विकासाला साथ दिली, विकासाला मत दिलं, त्याच्यामुळे मी मनापासून धन्यवाद मानते.
आमदार महोदयांनी आमदार महोदयांनी तुम्हाला एक नवीन ओळख दिलेली आहे, पाणीवाली ताई म्हणून आता तुम्हाला आजपासून संबोधलं जाणार आहे. जनतेचा मोठा प्रश्न आहे पाण्याचा, एक मोठं आव्हान तुमच्या समोर आहे, कसं बघता?
खरं तर असा एकही विषय ठेवलेला नव्हता आमदार साहेबांनी शहरात विकासाचा शिल्लक, त्याच्यामुळे आता आमचा फोकस, आमचं विजन, आम्ही प्रचारातच हा मुद्दा घेऊनच उतरलो होतो की अडचण आपल्या शहराला पाण्याची आहे आणि जर आणि जर या शहरात एक हाती सत्ता जर आली, किंबहुना नगराध्यक्ष सारखं महत्वाचं पद या शहराने एक हाती जर दिलं तर आम्ही पहिलं प्राधान्य पाणी सोडण्याच्या प्रश्नाला देऊ. त्याच्यामुळे आज मला आमदार साहेबांनी एक नवीन नाव दिलं, ते म्हणजे पाणीवाली ताई. पण मी या शब्दाला साक्षात उतरवून दाखवणार आहे, त्या शब्दाला खरं करून दाखवणार आहे आणि काही दिवसात काही वर्षात मी हा पाण्याचा प्रश्न या शहराचा सोडणार आहे.
ते महिलांच्या रोजगारासाठी सौर योजना तुम्ही काय कशा पद्धतीमध्ये राबवली जाणार?
खरं तर सौर ऊर्जा हा प्रकल्प केंद्र शासनाने, मोदी साहेबांनी हा बऱ्याच वर्षापासून राबवलेला आहे, पण तो आमच्या शहरात थोडा वेळ लागला यायला. तरीही या सौर ऊर्जेच्या माध्यमातून या बचत गटाच्या महिलांना आर्थिक सक्षम कसं करता येईल याच्यासाठी माझा दृष्टिकोन असेल आणि मी महिलांना सक्षम करण्यासाठी या प्रकल्पामधून त्यांना उद्योग निर्माण करून देणार आहे.
पहिलं प्राधान्य त्याला राहणार.
पहिलं प्राधान्य उद्योगाला राहणार, बचत गटाच्या महिलांना राहतील. आमचे मुख्य नेते ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणी सक्षम व्हाव्या त्यांच्याच हेतूने मी महिलांवर जसं की बचत गटावर काम करणार आहे, त्यांना आर्थिक सक्षम कसं करता येईल याच्यासाठी महिला माझं पहिलं प्राधान्य असेल.
किशोरप्पांनी तुम्हाला पाणीवाली ताई उपमा दिली, तुम्ही त्यांना संघर्ष योद्धा, काय सांगायचं होतं यातून?
खरं जर सांगायला गेलं तर अख्ख्या महाराष्ट्राचं या पाचोरा आणि भडगाव या तालुक्याकडे लक्ष लागून होतं इलेक्शनच्या पिरियडमध्ये, कारण आप्पांनी दंड थोपटून सांगितलं होतं, युतीत मला लढायचं नाही, मला माझ्या स्वबळावर लढायचं आहे. आणि स्वबळावर लढताना समोरून एक नव्हे तर तब्बल सात विरोधक आप्पांच्या समोर उभे टाकले होते आणि साथींनाही झोपून आप्पांनी हा इतिहास रचला. या जनतेने साथ दिली आणि म्हणूनच आप्पांनी मला पाणीवाली ताई आणि मी आप्पांना संघर्ष योद्धा हे नवीन नाव दिलं. खरं तर त्यांनी या शहराचा विकास केला होता, त्याच्यासाठी त्यांना कार्यसम्राट ही पदवी कार्यकर्त्यांमधून जनतेकडून मिळाली होती. पण या इलेक्शनमध्ये आमचे समोरचे विरोधक पूर्णपणे झोपवले आणि ती क्षमता आप्पा साहेबांमध्ये होती, आमदार साहेबांमध्ये होती. त्याच्यामुळे मी एक नवीन नाव आमदार साहेबांना दिलं, ते संघर्ष योद्धा.